या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडीशी वेगळी माहिती देणार आहे जी मुलांविषयी आहे. बघा, जर आपण आजकाल मुलांकडे पहिल्यापासून जर लक्ष दिलं नाही तर आपण म्हणतो की मोठी झाल्यावरती मुलं बिघडतात, पण असं नसतं. ज्यावेळेस आपण जेव्हा पॅरेंट्स पहिल्यापासून मुलांकडे लक्ष देतो तर त्या मुलांना नक्कीच पुढे जाताना कुठेतरी फायदा होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात, पण आपण काय करतो, पुढे जाताना मुलांना दोष देऊन मोकळे होतो. पण मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबवल्या पाहिजे आणि आपण आपल्याला सिद्ध केलं पाहिजे की आई वडील म्हणून, आणि आपण आपल्या मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे, आपण आपल्या मुलांना कुठेतरी सपोर्ट केला पाहिजे. ते जर लहान असतील अगदी, त्यांना काही गोष्टी नाही समजत तर त्या समजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांना पुढे कसं जाण्यासाठी आपण त्यांना कसं मार्गदर्शन करू शकतो, कसं गाईड करू शकतो, कसं त्यांच्याकडे लक्ष देऊ शकतो, त्यांचं खाणंपिणं काय, त्यांचा बेस काय, शाळेचं रुटीन काय, तर ह्या सगळ्या गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं ना तर आपली मुलं बरोबर जागेवरती राहतात. पण जर आपण पहिल्यापासून जर म्हटलं ठीक आहे, खेळायला गेला जाऊ दे, घरात काय करतो जाऊ दे, TV पाहतो पाहू दे, मोबाईल पाहतो पाहू दे, तर हेच कुठेतरी थांबवलं पाहिजे ना. आपण आपल्या मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. जोपर्यंत आपण आपल्या मुलांकडे लक्ष देत नाही ना तोपर्यंत कुठे ना कुठे आपल्याला ह्या सगळ्या अडचणीला सामोरे जावं लागणार आहे. तर याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, याच्यासाठी आपण कुठेतरी सगळ्यात प्रथम मान्य आहे की कोणाकडेच आज वेळ नाही आहे, वेळ हा खूप लाख मोलाचा झालेला आहे तुमच्यासाठी, माझ्यासाठी, प्रत्येकासाठी. काम झाले जास्त आणि वेळ झालाय कमी, ही परिस्थिती खरी आजच्या या विज्ञान युगामध्ये, धावत्या युगामध्ये झालेली आहे. तर हेच कुठेतरी आपल्याला स्वतःला थांबवायचं आहे. जर आपण ज्यांच्यासाठीच करतो त्यांच्यासाठीच जर वेळ नाही दिला तर मग आपला उपयोग काय. तर ज्यांच्यासाठी आपण करतो ना त्यांच्यासाठी वेळ दिला पाहिजे आणि त्यांना कसं पुढे जाताना चांगलं गाईड करता येईल, मार्गदर्शन करता येईल, त्यांना काय त्यांचं काय चांगलं काय वाईट ह्या सगळ्या गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं तरच आपल्याला त्याचा पुढे जाताना फायदा होतो आणि मग आपली मुलं कुठेतरी चांगल्या लाईनीत जातात, कुठे व्यसनाहारी जात नाहीये आणि त्यांना चांगले संस्कार मिळतात पहिल्यापासून. जे काही आपलं आपण जर परमात्मा असेल, संतांचा आपला घराणा असेल तर त्या मुलांवरती कुठेतरी ते संतांचे संस्कार होतात आणि ते संतांचे संस्कार झाल्याच्या नंतर त्यांना भविष्यात खूप फायदा होतो त्याचा. पण कसं असतं की काही घराण्यामध्ये नाही आहे संतांचा संस्कार, मग ते कुठंतरी खाणं पिणं, पार्टी, टाइमपास, मग त्या मुलांनाही तेच संस्कार लागतात पुढे जाताना की मग चला बाबा एन्जॉय करायचे, आपण इकडे जायचं तिकडे जायचं, आपण फिरायला जायचं, पिकनिकला जायचं. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. इथे कुठेतरी आपण त्याला स्टॉप केल्या पाहिजे. तर त्या कोणी केल्या पाहिजे, त्या आपल्या मुलांनी केल्या पाहिजे का नाही, त्या तर आपण केल्या पाहिजे. सुरुवात आई-वडिलांपासून होती ना, तर आपण आई-वडील आहोत तर त्याच्यामुळे आपणच त्यांना हे केलं पाहिजे, आपणच त्यांना सपोर्ट केलं पाहिजे, आपणच त्यांना कुठेतरी पुढे जाण्यापाशी त्यांना सावरलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. ह्या सगळ्या गोष्टीकडं खरं तर मात्या-पित्यांचंच लक्ष असलं पाहिजे. पण आजकाल धर बाबा तू जेवतोय, जेवत नाही आहे, हे घे मोबाईल घे, तू जेव. तू बाहेर जातोय, नाही नको, तू जास्त बाहेर नको जाऊ, तू आपल्या अंगणातच खेळ. मग ह्या सगळ्या गोष्टी असतात. मग मित्रांसाठीही मुलांना वेळ द्या, आपणही वेळ द्या, त्यांना फिरायला घेऊन गेलंच पाहिजे, त्यांना देवदर्शन केलंच पाहिजे, त्यांना आपल्या संतांचं जे संस्कार आहे ते केलंच पाहिजे. मग जर पहिल्यापासून जर ती घडत गेली, आता ह्यो जो मातीचा गोळा आहे, मातीचा गोळा जसा आपण घडवू ना तसा तो घडत जातो. मग त्याला जर आपण चांगलं घडवलं तर ते चांगलं घडतं आणि त्याला जर नाही चांगलं घडवलं तर मग ते चांगलं घडत नाही. तर ह्याच सगळ्या गोष्टी असतात, ह्याच सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे आणि त्या थांबवण्यासाठी त्याच्यासाठी आपणच प्रयत्न केला पाहिजे मित्रांनो. तर मुलांच्या शिक्षणाकडे विशेषतः लक्ष देणं आजकाल जास्त गरजेचे. मग ती कुठेही असो, सिटी असो, ग्रामीण विभाग असो. आता सिटीमध्ये कसं असतं की जास्त करून आई वडील जॉबला असतात, मग मुलांकडे थोडंसं ज्या ट्युशन आणि शाळा ह्याच्याकडे जास्त आईवडिलांचा कल असतो. पण ट्युशनमध्ये पण आपण बघितलं पाहिजे की ट्युशनमध्ये नेमकी मुलं काय शिकतात आहे, आपण शाळेमध्ये गेल्यानंतर काय शिकतात आहे, आज दिवसभरात त्यांनी काय काय घेतलं पाहिजे, शाळेमध्ये घेतला पाहिजे किंवा मग ती शाळेतून आल्यानंतर पॅरेंट्सनी घरी विचारलं पाहिजे की मुलं काय शिकतात आहे, काय नाही शिकत आहे. ह्या सगळ्या गोष्टीकडे पॅरेंट्सचं मेन म्हणजे लक्ष पाहिजे. आपणच आपल्या मुलांना वेळ नाही दिला तर मग कसं? सगळ्या गोष्टी ह्या वेळेनुसारच केल्या पाहिजे, वेळेनुसारच चालल्या पाहिजे आणि त्या चालवल्या पाहिजे. तर ते तुमच्या माझ्या हातामध्ये आहे, दुसऱ्या तिसऱ्या कोणाच्या हातामध्ये नाही. आपण जर आपल्या मुलांना वेळ दिला तर ते नक्की सक्सेस होतील. तर मग मित्रांनो ह्याच पद्धतीने आपण गेलं पाहिजे. आपल्याला कुठेतरी जी काय आपली रस्ता आहे, जर आपण सरळ असेल तर तो थोडासा आपल्या मुलांसाठी वाकडा केला पाहिजे, कारण आपण जे काही करतो ते त्यांच्यासाठीच करतो. पण जर आत्ताच आपण त्यांना जर नाही संस्कार दिले, त्यांना संतांविषयी माहिती नाही सांगितली, त्यांना देवाविषयी नाही माहिती सांगितली, फक्त फिरणं, पार्ट्या करणं, खाणं पिणं आणि एवढ्या सगळ्या गोष्टी इतर अजून काही शिकवत राहिले तर मग त्या मुलांचा बेस त्याच्यामध्येच घडत जातो. आणि जर आपण असं थोडंसं वेगळ्या पद्धतीने त्यांना आपण महाराष्ट्रातील, आपला महाराष्ट्र हा सुसंस्कारी, अतिशय संस्कारी आहे, तर आपल्या महाराष्ट्रासारखं जी काही स्टेट आहे ते कोणतंच नाही आहे इंडियामध्ये. तर खरोखर आज महाराष्ट्र म्हटलं ना तर खूपच पुढे गेलेला आहे, खूपच अवगत आहे. आणि संस्काराच्या बाबतीत म्हटलं ना तर महाराष्ट्र आज एक नंबरला आहे. तर आपल्या महाराष्ट्राला कुठेतरी आपण पुढे घेऊन अजून चांगले हे जे संस्कार आहे हे संस्कार जर आपल्याला जाग्यावरती टिकून ठेवायचे असेल आणि आपल्या महाराष्ट्राची परंपरा जपायची असेल तर मग आपण ह्या गोष्टी सगळ्या फॉलो केल्याच पाहिजे. जर आपण ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करत राहिलो रेग्युलर तर नक्कीच आपल्याला त्याचा भविष्यात कुठेतरी आपल्याला आपल्या मुलांना फायदा होईल. आणि जर आपणच कुठेतरी या गोष्टींकडे दुर्लक्ष करत राहिलो, फॉलो केल्या नाही, तर मग त्याचा कुठे आपल्याला फायदा होणार नाही. तर मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी असतात, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण कुठेतरी चालत आपल्या चांगल्या रीतिरिवाजाप्रमाणे गेल्या पाहिजे, तर आपण कुठेतरी सुधारू आणि स्वतःलाही सुधारू, आपल्या मुलांनाही सुधारू. स्वतःला वेळ द्या, आपल्या मुलांना वेळ द्या. वेळ आजची वेळ उद्या नाही आहे, आजचा दिवस उद्या नाही आहे. प्रत्येक सेकंद हा आपल्या आयुष्यातला कमी कमी होत चाललेला आहे आणि आपलं आयुष्य कुठेतरी कमी कमी होत चाललेलं आहे, तर त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. निसर्गाने ही जी सृष्टी दिली ही सगळी फ्री दिलेली आहे, आपल्याला वापरायला दिलेली आहे आणि ती कुठेतरी आपण वापरली पाहिजे आणि कुठेतरी आपली परंपरा जपली पाहिजे. चला मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओ.